चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. जन्मोजन्मी हाच पती फेर सुताचा धरूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. जन्मोजन्मी हाच पती फेर सुताचा धरूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. सत्यवान सावित्रीने केली वडाची पूजा, नाही यमही चोरू शकला मनाचा राजा. सत्यवान सावित्रीने केली वडाची पूजा, नाही यमही चोरू शकला मनाचा राजा. दानदाता निसर्ग त्याला मनाने स्मरूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. जन्मोजन्मी हाच पती फेर सुताचा धरूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. हळदी कुंकू हाची मानाचा ग टिळा, सोबतीला भरतार सुखी संसाराचा मळा. हळदी कुंकू हाच मानाचा ग टिळा, सोबतीला भरतार सुखी संसाराचा मळा. खणा नारळाने ओटी सुहासिनीची भरूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. जन्मोजन्मी हाच पती फेर सुताचा धरूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. सावित्रीने आणला ग यमद्वारातून प्राण, एका वडाच्या पूजेने तिने आणले जीवन. सावित्रीने आणला ग यमद्वारातून प्राण. एका वडाच्या पूजेने तिने आणले जीवन. आत्मविश्वास भक्तीची कास सर्व धरूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. जन्मोजन्मी हाच पती फेर सुताचा धरूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. मायेची सावली वड पूजेचा ग व्रत, सुख समृद्धीचा लाभे इथे सुखाचा छत. मायेची सावली वड पूजेचा ग व्रत, सुख समृद्धीचा लाभे येथे सुखाचा छत. निर्जळी व्रत सुखी संसाराचा पाळूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. जन्मोजन्मी हाच पती फेर सुताचा धरूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया. चला चला ग सयानो पूजा वडाची करूया.
धन्यवाद.